शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या प्रतीक्षेचा शेवट अखेर झाला आहे. राज्य सरकारनं कर्जमाफीबाबत मोठा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करतील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही जाहीरनाम्यात दिलेलं वचन पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. सर्वात मोठी खुशखबर म्हणजे ज्यांनी बँकेकडून कर्ज घेतले आणि नियमितपणे परतफेड केली आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट कर्जमाफीची रक्कम जमा होऊ लागली आहे. म्हणजेच राज्य सरकारनं अधिकृतरित्या ही प्रक्रिया सुरू केली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनातला आर्थिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. शासनाच्या माहितीनुसार ही योजना काही दिवसांत संपूर्ण राज्यभर लागू होणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्याचा थेट फायदा मिळणार आहे. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी राज्य शासनानं शेतकऱ्यांसाठी तब्बल 100 कोटी रुपयांचा निधी राखून ठेवला आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील 60 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले गेले आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने सातबारा कोरा करण्याचं वचन सरकारचं पूर्ण होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी अपेक्षा होती ती आम्ही पूर्ण केली आहे. GR जारी केला असून त्याच्या आधारे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता प्रश्न असा आहे की कोणते शेतकरी पात्र ठरणार आणि कोणाला किती फायदा मिळणार? तर शासनाने काढलेल्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे, ज्यांनी पीक कर्ज वेळेत परतफेड केलं आहे त्यांना राज्य सरकारकडून 4% व केंद्र सरकारकडून 3% म्हणजे एकूण 7% व्याज सवलत मिळेल. आणि जे शेतकरी काही कारणास्तव थकीत आहेत त्यांच्यासाठी 60% व्याज सवलत लागू होईल. उदाहरणार्थ, तुमचं कर्ज 1 लाख रुपये असेल तर त्यावरील 60% व्याज सवलतीत म्हणजे तब्बल 60,000 रुपये थेट बँकेकडे जमा केले जातील. जर कर्ज 2 लाख असेल तर 1,40,000 रुपये सरकार व्याज सवलतीत भरून देईल. त्यामुळे शेतकऱ्यांचा भार मोठ्या प्रमाणात हलका होईल. इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणारी व्याज सवलत थेट त्यांच्या खात्यात जमा होते, जिथे रोख स्वरूपात उचलू शकतात. पण थकीत शेतकऱ्यांना मिळणारी 60% व्याज सवलत थेट बँकेला भरली जाते. त्यामुळे त्यांना उरलेला 40% भाग स्वतः भरावा लागतो. यामुळे दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना म्हणजे नियमित परतफेड करणाऱ्यांना आणि थकीत असणाऱ्यांना सरकारकडून मोठा दिलासा मिळतो. शेतकरी बांधवांनो, शासनाने याबाबत GR जाहीर केला आहे. त्यात पात्र शेतकऱ्यांची यादी, कर्जमाफीच्या अटी आणि पैसे कसे वर्ग केले जातील याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. या प्रक्रियेत राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका आणि खाजगी बँका सर्वांचा समावेश आहे. तर बघा, ही योजना निश्चितच शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. कर्जमाफी व व्याज सवलतीमुळे शेतकरी आता पुढच्या हंगामासाठी निर्धास्तपणे पेरणी करू शकतील. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. अशाच शेती आणि अर्थसंबंधित ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.